दरम्यान फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या दुर्दैवी मृत्यूच्या निषेधार्थ महाराष्ट्रातील सर्व प्रमुख डॉक्टर संघटनांनी राज्यव्यापी आंदोलन पुकारलंय. त्यानुसार आज राज्यभर OPD सेवा बंद ठेवण्यात आल्या आहेत. या आंदोलनात राज्यातील 30,000 निवासी डॉक्टरांनी सहभाग घेतलाय. त्यामुळे सरकारी रुग्णालयातील OPD सेवा बंद असतील. राज्यभरातील रुग्णसेवा ठप्प होण्याची देखील भीती आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.